फॅन फॅन बंद कर.
जी फरमाइए.
हो गया ना? कृष्णा नीचे हो जा, कृष्णा नीचे हो जा, कृष्णा
प्रश्न विचार मराठी.
नहीं, बैंकिंग पर
भाई नीचे हो जा. हाँ.
बैंकिंग से तो दोबारा बाइट लेने की जरूरत नहीं पड़ी.
या रोलिंग.
हे प्रश्न हिंदी सुरू करायचे.
महेंद्र.
हम्म.
रोलिंग.
Rolling rolling.
तर बँकेच्या खाजगीकरणासंदर्भात महत्वाची भूमिका तुम्ही घेतली आहे, काय भूमिका असणार तुमची?
बँकांच्या खाजगीकरणाच्या अनुषंगानं भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणाची चर्चा झालेली आहे. भारताची अर्थव्यवस्था कशी आहे, तिच्यामध्ये किती स्वरूपाची वाढ आहे, ती जिवंत आहे का मृत आहे, या संदर्भामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्याला आपले एकीकडे वाभाडे निघत आहेत, तर दुसरीकडे भारताच्या संसाधनावर हा काही मुठभर लोकांचा कब्जा हा वाढत चाललेला आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर बँकांच्या राष्ट्रीयकरणाचा मुद्दा हा पुन्हा एकदा नव्यानं त्याची चर्चा यासाठी घडून आली आहे की बँकांचं राष्ट्रीयकरण का हवं, जे संसाधन आहे त्याच्यावर नियंत्रण कोणाचं असावं, काही मुठभर लोकांचं असावं का राष्ट्र म्हणून देशाचं असावं, देशातल्या नागरिकांचं असावं, हा एक फार मोठा गंभीर एक प्रश्न हा निर्माण झालेला आहे. आणि या संदर्भात जर कुठल्याही प्रकारचे धोरणं ठरवल्या गेली नाहीत तर या देशाला अराजकतेच्या खाईमध्ये हे सरकार हे ढकलू पाहत आहे. त्यामुळे बँकांच्या राष्ट्रीयकरणाला एकोणावीसशे एकोणसत्तर साली जो राष्ट्रीयकरणाचा जो निर्णय घेतला तो कशासाठी घेतला होता, तर त्यावेळेस संपूर्ण देशाच्या संसाधनांवर काही निवडक लोकांचा हा त्यावर कब्जा होता. तात्कालीन परिस्थितीमध्ये जी बारभाई कारभार जो म्हटला जात होता, तर ती बारभाईचा कारभारामध्ये जी टीका जी आहे काही अंशाने काँग्रेसवरही त्या ठिकाणी झाली होती, त्याचाही या ठिकाणी विनम्रतेने आम्ही उल्लेख करतो. आणि हीच मंडळी हे देश चालवायला निघाली होती आणि याच लोकांवर देशाचा कब्जा होता आणि त्यांच्याजवळच सगळ्या देशाचा पैसा असल्यामुळे, खाजगीकरण बँकेचं झाल्यामुळे खाजगी लोकांच्याच हातात संपूर्ण पैसा असल्यामुळे राजकारणावरही ते कब्जा करू पाहत होते. आणि या राष्ट्रीयकरणाची पार्श्वभूमी अशी की एकोणावीसशे एकाहत्तरला बांगलादेशाची निर्मिती ही इंदिरा गांधींनी केली आणि तेव्हा सगळा देश त्यांना दुर्गा म्हणायला लागला. मात्र त्या लढाईमध्ये, भारत पाकिस्तानच्या लढाईमध्ये तेल कंपन्यांनी सांगितलं की आम्ही भारतीय लष्कराला डिझेल देणार नाही, आम्ही त्यांना इंधन पुरवणार नाही, आम्ही पेट्रोल देणार नाही विमानांना. आणि देशामध्ये लढाई सुरू आहे आणि ऑइल कंपन्या ज्या आहेत, तेल कंपन्या ज्या आहेत त्या डिझेल आणि इंधन पुरवायला तयार नाही. अशा वेळेस त्यावेळेस त्यांना तात्कालीन पंतप्रधानांनी कसं सरळ करायचं ते केलं असेल. मात्र लढाई संपल्यानंतर त्या सगळ्या तेल कंपन्यांचं राष्ट्रीयकरण केलं. आणि आज आपण बघतोय की इंडियन ऑइल असेल, हिंदुस्तान पेट्रोलियम असेल किंवा इतर ज्या सरकारी तेल कंपन्या आहेत, या तेल कंपन्या आहेत म्हणून आज रोजी हे रिलायन्स आणि नायरासारख्या ज्या कंपनी आहेत त्यांना त्यांचे भाव नियंत्रणात ठेवावे लागतात आहे. उद्या जर पेट्रोलियममधल्या ज्या आपल्या राष्ट्रीय ज्या कंपन्या आहेत या जर आपल्या देशातून याचं जर खाजगीकरण झाले तर ज्याच्या मनात येईल तेवढं तो पेट्रोल आणि डिझेल विकेल. हा संदर्भ राष्ट्रीयकरणाच्या अनुषंगाने मी याकरता या ठिकाणी देत आहे की अशीच अवस्था ही राष्ट्रीयकरणाच्या आधी खाजगीकरणामुळे झाली होती. आणि पुढे आजही या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर जी संसाधन आहेत, मोठ्या प्रमाणावर जो पैसा आहे हा स्वतःच्या खिशात टाकण्याचे काम हे आज रोजी खाजगीकरणाच्या माध्यमातून हे होत आहे. आणि ही खाजगीकरण होत असताना राजकारणावरही कब्जा जो आहे हा या सगळ्या भांडवलदारांना आणि पुंजीपत्यांना हा करायचा आहे. समृद्धी महामार्गामध्ये सुरुवातीला सात हजार कोटीचा भ्रष्टाचार होता, मात्र एस्टिमेट वाढवत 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 हा वीस हजार कोटीचा झाला. या वीस हजार कोटीचे पैसे आले आणि काय झालं तर पहिला कार्यक्रम राबवला पन्नास खोके एकदम ओके, तर दुसरा कार्यक्रम काय राबवला तर यातून आलेल्या पैशातून पैशांचा पाऊस हा सगळ्या विधानसभा मतदारसंघात दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हा सत्ताधाऱ्यांनी पाडला आणि मोठ्या प्रमाणावर पैसा हा खर्च करून हे एवढं पार्श्ववी बहुमत या सरकारला मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांचं बहुमत हे लोकशाही प्रक्रियेतून आलं असतं तर खेळणार वृत्तीने अभिनंदन करायला काही हरकत नाही. मात्र याच पैशातून मतदार याद्यांमध्ये गोंधळ घातला, याच पैशातून संभवतः इलेक्शन कमिशनशी पण काही संवाद त्यांचा झाला असेल आणि याच पैशातून नागरिकांवर जो मतदार नागरिक आहे तोही बळी यामध्ये पाडण्याचा प्रयत्न झाला आणि हे चित्र आहे. आणि आता जर पुन्हा जर राष्ट्रीयकरण सर्व बँकांचं जर झालं तर हा देश मुठभर लोकांच्या हातामध्ये पुन्हा जाईल. To the people, by the people, for the people हे जे लोकशाहीचं सूत्र जे आहे ते गुंडाळून ठेवल्या जाईल. हा एक धोका मोठा निर्माण झालेला आहे आणि करिता या संपूर्ण विषयाचं जागर हे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करण्याच्या अनुषंगानं आम्ही सामाजिक उत्तरदायित्व म्हणून या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
सर, अजून एक महत्वाचा मुद्दा आहे, तो कालच एक महत्वाचा निकाल आलेला आहे ब्लास्ट संदर्भातला. तर ब्लास्टमध्ये जे निर्दोष सुटलेले जे लोक आहेत त्यांनी अशी मागणी केलेली आहे का राहुल गांधी आणि शरद पवार यांनी आमची माफी मागावी, कारण की हिंदवी दहशतवाद असं त्यांनी म्हटलं होतं.
उलटा चोर कोतवाल को डाटे अशा स्वरूपाच्या या प्रवृत्ती आहेत. यातील एक जे आरोपी आहेत त्या स्वतःला दुर्दैवानं साध्वी म्हणून घेतात.
प्रज्ञा सिंग वगैरे वगैरे काय, त्यांच्या संदर्भात जरा जाऊन त्या दवाखान्यात उपचार घेत असताना काय काय कसं कसं झालं हे जर बघितलं तर तो सभ्यतेचा भाग म्हणून या ठिकाणी बोलणं उचित नाही. मात्र ते ओपन सिक्रेट सर्वांपुढे आहे. आणि त्या एका तीस जानेवारीला महात्मा गांधींना गोळ्या घालत होत्या आणि महात्मा गांधींना गोळ्या घालतात तीस तारखेला, म्हणून भारतीय जनता पक्ष त्यांना पुढे भोपाळमधून निवडणुकीत तिकीट देतं आणि त्या निवडून येतात. निवडून आल्यानंतर मोदी जे आहेत हे त्या बॉम्बस्फोटमधले आरोपी असल्यामुळे सर्वांना नमस्कार करत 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 जातात, मात्र त्या ते त्या प्रज्ञा ठाकूर यांना नमस्कार करत नाही. आणि त्यांना विचारलं जातं की बॉम्बस्फोटातल्या आरोपीला तुम्ही तिकीट कसं दिलं, तर ते सांगतात की माझ्या नजरेतून ते पडलेले आहेत आणि त्यांचा ते निषेध करतात. अहो, त्या बॉम्बस्फोटातले आरोपी आहे म्हणून मी त्यांच्याशी बोलणार नाही, त्यांचा निषेध करतो, असे तुमचे नरेंद्र मोदीच म्हणतात. आणि तुमची दुटप्पी जी भूमिका आहे त्या दुटप्पी भूमिकेतून आज तुम्ही स्वतःला निर्दोष कसं करून घेतलं या संदर्भामध्ये फार मोठं चिंतन देशवासियांनी करण्याची आवश्यकता आहे. आणि याचा निकाल काल जरी लागला असला तरी याचा निकाल आधी आदल्याच दिवशी लागला होता. संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री बोलतानाच त्यांनी या संदर्भामध्ये कोणाला शिक्षा होणार नाही हे सांगितलंय. आणि ते सांगत असतानाच जज लोहिया यांचा मृत्यू कसा झाला हाही एक संदर्भ या निमित्ताने आठवावासा वाटतो. आणि मूळ या संदर्भामध्ये काँग्रेसकडून माफीची मागणी तुम्ही करताय, तुमची बुद्धीची कीव करावीशी वाटते. मात्र आज कुठे ना कुठे शहीद हेमंत करकरे यांची कुठेतरी आज भारतीय नागरिक या नात्यानं त्यांची दिलगिरी आणि माफी मागावीशी वाटते. हेमंत करकरेंनी ज्या यातना सहन केल्या, जो त्रास सहन केला, आणि हेमंत करकरे हा देशभक्त माणूस होता, पाकिस्तानी दहशतवाद्याच्या गोळ्या छातीत घेतलेल्या या हेमंत करकरेंना छळछळ छळणारे लोक कोण होते हा देखील एक मोठ्या चर्चेचा विषय आहे. आणि आज हू किल करकरे नावाचं एक जे मोठं लट एक जे पुस्तक आहे त्यामध्ये सगळ्या गोष्टींची सगळ्या चर्चाचा उहापोह झालेला आहे. आणि आज हे पुस्तक लिहिणाऱ्या जी व्यक्ती होती त्यांचा सख्खा भाऊ या मंत्रिमंडळात आहे. म्हणजे त्या पुस्तकात जे लिहिलं ते तुम्हाला मान्य आहे आणि जे मान्य नसेल हू किल करकरे करकरे याच्यामध्ये जे दावे केलेले आहेत कशा पद्धतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हात होता हेपर्यंत त्या पुस्तकात लिहिलंय आणि त्याच पुस्तकाच्या लेखकांचा कुटुंबीय तुमच्या मंत्रिमंडळात आहे. म्हणजे तुमची दुटप्पी भूमिका स्पष्ट होते. तुम्हाला जर एवढा आव आणायचा आहे तर तुम्ही त्या पुस्तक लिहिणाऱ्या माणसाला मंत्रिमंडळातून काढा आणि मग कोणाला माफी मागायची वगैरे हे तुम्ही हे बोलू शकता. मात्र शहीद हेमंत करकरे यांचं सर्व एकंदरीत असणारं जो जीवनपट आहे त्यातला उजाळा या निमित्तानं मला द्यावासा वाटतो. त्यांच्या पत्नींनी सरकारची तीन तीनशे तीन कोटी रक्कम नाकारताना काय बोललं होतं हे एकदा स्टेटमेंट पुन्हा माझी माध्यमांना दाखवण्याची विनंती आहे. तर आर आर पाटील नावासारखा एक भला माणूस, एक सद्गृहस्थ, त्यांनी या बॉम्बस्फोटाच्या अनुषंगानं यातील आरोपींच्या बद्दल काय काय बोललं होतं याचं देखील स्मरण या निमित्ताने करावं असं वाटतं. आणि सरते शेवटी याच्या ज्या सरकारी वकील होत्या सालरकर, रोहिणी साल ॲडव्होकेट रोहिणी सालकर यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं की केंद्र सरकारनी, मोदी सरकारनी मला सांगितलंय की ही केस हळू चालवा, या केसच्या संदर्भामध्ये युक्तिवाद करू नका. हे कोणी सांगितलं? हे काँग्रेसच्या कोणी पुढाऱ्याने सांगितलं नाही, हे कोणत्या पाकिस्तानच्या माणसाने सांगितलं नाही. ज्या एन आय एचा तपास करतोय त्यांनीच लावलेल्या वकिलांनी ऑन रेकॉर्ड हे सर्व सांगितलेलं आहे. त्यामुळे हा सगळा जो गोडबंगाल आहे हे नेमकं काय हे यातून स्पष्ट स्वरूपामध्ये आपल्या लक्षात येईल.
सर, शिक्षण शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणातलं तात्काळ सुनावणी घेण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिला सर, हे पुढे ढकलली सर.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये संविधानाची अनुसूची दहा जी आहे ती स्पष्ट स्वरूपामध्ये पक्षांतर बंदी कायदा कसा आहे हे आपल्याला सांगतं. मात्र हा संविधान बदलणारे हे लोक आहेत, संविधानाला न जुमानणारे लोक आहेत आणि या सर्वांनी या सर्व एकंदरीत पक्षांतर बंदी कायद्याची जी ऐसी तैसी केली आहे ही दुर्दैवी आहे.
सर, ऑक्टोबर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागणार आहे असं राज ठाकरे आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना म्हणाले की तयार राहा असंही सुद्धा म्हणाले.
सर
तर काय यावर म्हणाल आणि काँग्रेसची काय भूमिका, काँग्रेसची तयारी?
निवडणूक आयोग जेव्हा निवडणुका लावेल त्या लढण्याच्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाची तयारी पूर्ण झालेली आहे. सर्वात आधी जे वॉर्ड फॉर्मेशन जे आहे हे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सर्कलचं वॉर्ड फॉर्मेशनची प्रक्रिया महाराष्ट्रात सध्या सुरू आहे. कलेक्टरनी डिक्लेअर केल्यानंतर तिथली आक्षेप पूर्ण झाल्यानंतर आयुक्तांकडे त्याचे आक्षेप आणि त्याचं हिअरिंग ही प्रक्रिया दोन दिवसापूर्वी संपलेली आहे. संभवतः या महिन्याच्या काही पहिल्या आठवड्यात, ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही वॉर्ड जाहीर होतील, त्यानंतर त्याचे आरक्षण लागू होतील आणि पहिल्यांदा जे आहे ते जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील अशा प्रकारचं चित्र आहे. नगरपालिका आणि ती जी प्रक्रिया ही अजून वॉर्ड फॉर्मेशनची सुरू झालेली नाही. मात्र आम्ही या संदर्भामध्ये जिल्हावार याच्या बैठका घेण्याची प्रक्रिया आधीच सुरू केलेली आहे आणि या निवडणुकी लढण्याकरता आम्ही आगंतुक आहोत.
सर, कोल्हापूरमध्ये महादेवीसाठी जे ते कोल्हापूर एकवटलेले पाहायला मिळत आहेत. प्रचंड लोकांमध्ये रोष आहे. तिथल्या काही लोकांनी ते आपलं सिम कार्ड पण पोर्ट केलं आहे. एकीकडे व्यवसाय गुजरातला चालले आहेत, आता प्राण्यांनाही गुजरातला घेऊन चालले.
हत्ती.
अत्यंत दुःखद, असंस्कृतिक आणि हा अनैतिक आणि अधर्म हा सरकार कसा या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये करतोय याचं ते अत्यंत मूर्तिमंत उदाहरण आहे. आपल्या संस्कृतीत आणि धार्मिक आस्थांमध्ये हत्तीचं एक आकर्षण आहे, हत्तीचं एक महत्त्व आहे आणि त्या ठिकाणच्या त्या संस्थांमध्ये ती हत्तीन त्या गावाचा आणि त्या संस्थांचा एक अविभाज्य घटक ही झालेली होती. आणि ते असताना एका तेलंगणाला नेल्याच्या एका प्रकरणावरून धचा मा करून कोर्टामध्ये केस टाकून आणि रिलायन्सने पूर्ण वकिलांची फौजफाटा हा पहिले हायकोर्टात आणि नंतर सुप्रीम कोर्टात हा उभा केला. त्यामध्ये आपल्या मुख्यमंत्री ला आपल्या महाराष्ट्राच्या लाचार मुख्यमंत्र्यांनी बघ्याची भूमिका घेतली. ते त्या ठिकाणच्या गावकऱ्यांच्या मदतीला धावले नाही. त्या माधुरी नावाच्या ज्या हत्तीणे आहेत, जिचं एक अढळ अशा स्वरूपात एक सांस्कृतिक स्थान आहे, त्या हत्तीनीच्याही मदतीला ते धावले नाही. आणि शेवटी स्वतःच्या वनताराची शोभा वाढवण्याकरता ती हत्तीन गुजरातला गेली. ही शोकांतिका आहे. स्वतःच्या मुलाच्या लग्नात हत्तीची मिरवणूक काढली, हत्ती पाहुण्याच्या स्वागताकरता दारावर उभा केला आणि इकडे एका मंदिरातला एका मठातला हत्ती आपण घेऊन जाता, या सरकारला लाज वाटली पाहिजे. मात्र आपला देश हम दो और हमारे दो या पद्धतीने चालत आहे, याचा हा दुःखद आणि दुर्दैवी एक पुरावा आहे.
सर, कांदे ह्याला अनुसरूनच कांदिवलीमध्ये गुजराती साहित्य संमेलन होऊ पाहत आहे, खास करून भाजपाकडनं केले जाते.
उद्या होणार आहे ते.
अनुसूची आठ मध्ये ज्या बावीस भाषा आहेत त्या बावीस भाषा सगळ्या गुन्ह्यागोविंदाने आपल्या देशामध्ये राहाव्यात आणि या सर्वांनी हातात हात घालून या देशामध्ये नांदावं अशा स्वरूपाची भूमिका काँग्रेसने यापूर्वी स्पष्ट केलेली आहे. मात्र याचा चेथवणी देण्याचा आणि भाषांच्या अनुषंगाने राजकारण करण्याचा भाजपाचा जर प्रयत्न असेल तर आम्ही त्याचा धिक्कार आणि निषेध करतो. सेक्युलरिझमचा अर्थ काय? तर दोन धर्मच नव्हे, दोन जातीच नव्हे, तर सर्व भूगोलातली सर्व भौतिक स्थितीतल्या सर्व भाषांच्या लोकांनी गुण्यागोविंदान राहावं याचा अर्थ हा सेक्युलरिझम आहे. मात्र भारतीय जनता पक्ष ही सेक्युलरिझमच्या विरोधात आहे, ती पोलरायझेशनच्या विचाराची आहे आणि त्यांचा या कामाच्या मागचा जो हेतू आहे या महाराष्ट्रामध्ये तुकडे पाडणे आणि पोलरायझेशन करणे हा आहे. आम्ही प्रत्येक भाषेचा आदर करतो, तसा त्याही भाषेचा आदर करतो. मात्र भाषा पुढे करून जे एक जातीय राजकारण एक एक जे केलं जात आहे, भाषिक राजकारण जे केलं जात आहे आणि जो सेक्युलरिझमला जी बाधा येते आहे त्याचा आम्ही धिक्कार आणि निषेध करतो.
कुठेही चौफुलीला जाऊन तडपू तडपू तडफडू नका. अजित पवारांनी एक आमदार शंकर मांजरेकरांसमोरच कार्यकर्त्यांना तंबी दिली आहे. चौफुल्यातील गोळीबार प्रकरण प्रकरणावरून ते अजितदादांनी कार्यकर्त्यांना इशारा दिला.
त्यांचे कार्यकर्ते कोणत्या दर्जाचे आहेत हे त्यांनी मान्य केलं.
सर, माझी लाडकी बहीण योजनेसाठी समाज न्याय विभागाकडून चारशे दहा कोटी वर्ग करण्यात आलेले आहेत, कसं बघताय?
सामाजिक न्याय विभागाचा आणि आदिवासी विभागाचा जो निधी आहे हा मॅन्डेटरी स्वरूपामध्ये बजेटमध्ये तो असला पाहिजे असं भारताचं संविधान सांगतं आणि या पैशाला कुठल्याही परिस्थितीमध्ये हात कोणीही लावू शकत नाही, हे नियम सांगतात, संविधान सांगतं. मात्र हे सरकार जे आहे हे संविधानाला जुमानत नाही, हे नियमांना जुमानत नाही आणि यांना संविधान मोडकळीस काढायचं याचा तो पुरावा आहे.
सर, पुन्हा राज ठाकरे आणि दोन्ही ठाकरे मध्ये एकत्र दिसतात. शेकापाचा एक मेळावा आहे, त्या मेळाव्याला राज ठाकरे आणि संजय राऊत हे एकत्र दिसणार आहेत, कसं बघताय सर्व गोष्टीकडे?
ते शेकाप एक स्वतंत्र पक्ष आहे, त्यांनी दोन पक्षाच्या प्रतिनिधींना बोलवलेलं आहे, त्यामुळे हा त्यांच्या पक्षीय बाब आहे. राहता राहायला शेकापचा हा महाविकास आघाडीतला एक भाग आहे आणि आजचाच नव्हे तर तो शिवसेना येण्याच्या आधीपासूनचा शेकाप हा काँग्रेस पक्षाच्या सोबत त्यांची आघाडी राहिलेली आहे. मागच्या महिन्यातच आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी देखील त्यांना याच धाग्यात धागा पकडून शुभेच्छा देण्याकरता अलिबाग याही ठिकाणी गेलो होतो. मात्र हा त्यांच्या पक्षातला अंतर्गत विषय आहे आणि यामध्ये जर पाहुणे म्हणून त्यांनी बोलवलं असेल तर तो त्यांचा अधिकार आहे.
पण गुणरत्न सदावर्तेंचा असा थेट आरोप आहे, हे दोघंही नापास झालेले पक्ष आहेत.
त्यांच्या संदर्भामध्ये आणि काही लोकांच्या संदर्भामध्ये मी न बोलण्याची भूमिका स्वीकारलेली आहे. तुम्ही त्याचं स्वागत करावं अशी माझी आपल्याकडून अपेक्षा आहे.
सर, दौंड तालुक्यामध्ये यवतमध्ये दोन गटात ते आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्यावरून ते तणाव झाले, ते हाणामारी झाली दोन गटात.
ह्या सगळ्या अस्मितेच्या ज्या वाती फुकल्या गेलेल्या आहेत आणि हा जो अस्मितेचा बार जो भरला जात आहे हा दुःखद आहे आणि अशा स्वरूपाच्या घटना महाराष्ट्रात अलीकडच्या काळात वरच्यावर होत आहेत. ही लॉ अँड ऑर्डरची आणि या शासनाच्या कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं नियंत्रण नसण्याचं एक चिन्ह आहे. Thank you.
Sir, शेवटचा प्रश्न सर, सर ज्या प्रकारे सरकारमध्ये सुरू आहे, कोकाट्यांना खेळ मंत्रीपद दिलेलं आहे आणि असं सुरू होतं का कोकाट्यांना कदाचित राजीनामा द्यावा लागेल, पण त्यांना शिफ्ट केलंय खेळ खेळ मंत्री म्हणून, कसं बघताय?
आम्ही त्यांना राजकारण म्हणून निर्लज्ज म्हणत नाही, बेश्रम प्रवृत्तीवरून म्हणत नाही, तर ते खरोखरच असंवेदनशील आहे याचे सातत्याने पुरावे येत आहेत. आणि हे पुरावे कसे, तर एकादुरी तिररी करून रमी खेळणारा, विधानसभेत रमी खेळणाऱ्या माणसावर कारवाई होत नाही. स्वतःच्या आईच्या नावावर डान्सबार चालतो, त्याच्यात तोच विभागाचा मंत्रीचं खातं रेड मारतं, मात्र त्यांना मंत्रिमंडळातून काढलं नाही. खूप बाजूला पैसे ठेवून मंत्री खुशाल बोलतात आहे, त्यांना मंत्रिमंडळातून काढलं जात नाही. त्यामुळे हा निर्लज्ज हा जो शब्द आहे, बेशरम जो शब्द आहे, त्याचा अर्थ या मंत्रिमंडळ त्यांच्या वागणुकीतून हा दाखवून देत आहे. राहता राहिला प्रश्न खातेबदल, तर हा त्यांचा एक आबरू वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे, मात्र आता हा अत्यंत संतापजनक आहे. नैतिकता या हा एक धर्म असतो, जो राजधर्म कशाला म्हणतात की चुकलं असेल तर चूक कबूल करणे, चूक जर झाली असेल तर त्या मंत्र्यांनी बाहेर जावे, ही एक नैतिकता आहे आणि ही लालबहादूर शास्त्रींनी परंपरा आपल्या देशात सुरू केली होती. मात्र ही नैतिकता गुंडाळून ठेवली आहे आणि या अर्थानं हे अधर्मी आहेत, कारण नैतिकता ही धर्मातून येते आणि हा धर्म त्यांच्याजवळ नसल्यामुळे, अधर्मी असल्यामुळे यांच्याजवळ नैतिकतेचा कुठलाही प्रश्न नाही. राहता राहिला क्रीडा विभाग का दिला, तर क्रीडा विभाग याच्यासाठी दिला आहे की आता रमी नावाचा जो खेळ आहे हा ऑलिम्पिकमध्ये आणण्याच्या अनुषंगानं कोकाटेंना आता ब्रँड अँबॅसिडर रमी या खेळाचं बनवलेलं आहे. त्यामुळे कोकाटे आता येणाऱ्या काळात रमी ऑलिम्पिकमध्ये घ्या, रमीला एशियाडमध्ये घ्या, रमीला नॅशनल गेम्समध्ये घेतल्या जावं, अशा प्रकारे आता ते brand ambassador of the rummy म्हणून त्यांनी काम करावं. हा सरकारने घातलेला जो घाट आहे त्या तोच आहे आणि एकादुरी तिरी पण आहेत आणि सरकारजवळ आता जोकर पण आहे. आता तो जोकर कुठे कुठे नाचवायचा आणि फिरवायचा हे देवेंद्र फडणवीसांनी आता हे ठरवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट क्रीडा क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाला छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती पुरस्कार अवॉर्ड दिला जातो आणि आता या वर्षीचा छत्रपती अवॉर्ड जो आहे हा निश्चित स्वरूपामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार हे कोकाटेंना देतील हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो.
सर, हिंदी में रमी खेलने वाले मंत्री को राज्य का खेल मंत्री बनाया गया, युवक कल्याण मंत्रालय में उनको दिया गया, क्या कहना है?
रमी खेल के ब्रांड एम्बेसडर ये कोकाटे जी है. अब ये खेल के ब्रांड एम्बेसडर होने के नाते वो ओलंपिक में जाके अभी ओलंपिक में रमी खेल का समावेश किया जाए, एशियन गेम में किया जाए, नेशनल गेम में किया जाए, इसके लिए कोशिश करने के लिए उनको क्रीड़ा मंत्री बनाया हुआ है. महाराष्ट्र सरकार क्रीड़ा क्षेत्र में उल्लेखनीय कामगिरी करने वाले जो लोग होते हैं, जो खिलाड़ी होते हैं, उनको छत्रपति अवार्ड से नवाजा जाता है. इस साल का छत्रपति अवार्ड जो है रमी के महान प्लेयर कोकाटे जी को देना मिलना चाहिए, ऐसी मैं सिफारिश करता हूं.
सर, मालेगांव केस में वर्डिक्ट आया, वर्डिक्ट के बाद ए टी एस के पूर्व अधिकारी हैं वो वो ये कहते हैं कि उस वक्त मुझ पर दबाव था कि मैं संघ प्रमुख को अरेस्ट करूं, ये मुझे नागवार गुजरा. भगवा आतंकवाद जैसा कोई चीज नहीं थी, ये कांग्रेस द्वारा गणित पूरा ये जो था गणित था.
शहीद हेमंत करकरे जी की शहादत आज याद आती है और उनकी शहादत के प्रति खेद, उनके प्रति, उनके यादों के प्रति मैं खेद व्यक्त करता हूं कि आज इतना महान देशभक्त जो था, उन्होंने जो चीज वहां पर सबके सामने लाई थी, आज उसके विपरीत कुछ बात चल रही है, तो उसका इसका मुझे निहायत ही अफसोस है. आर आर पाटिल जैसे व्यक्ति ने ये जो वहाँ के तहकीकात में जो चीज़ें सामने लाई थी आज उसकी चर्चा नहीं। और इतने सब में ये मंत्रिमंडल में एक मंत्री है, उनके सगे भाई ने who kill Karkare नाम की एक किताब लिखी है, उसमें सीधा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शामिल होने की बात उस किताब में लिखी हुई है। आज इतनी नसीहत सब तरफ बांट रहे हैं, उस किताब के लेखक का के भाई आपके मंत्रिमंडल में है, उनको पहले निकालो और फिर जाके कहीं कांग्रेस से बात करो।
सर, एक सवाल ये भी है कि बीते दिनों उप मुख्यमंत्री अजीत पवार पुणे में था, I T park का जब दौरा कर रहे थे तो उनका एक वीडियो वायरल हुआ था। उस वायरल वीडियो में वो अपने कार्यकर्ताओं पर, नेताओं पर गुस्सा करते हुए नजर आ रहे हैं कि किस तरीके से I T जो इंडस्ट्री है वो सब कर्नाटक की तरफ जा रही है, दूसरे राज्यों में जा रही है। कर्नाटक सरकार ने कमेंट किया है कि हम इंडस्ट्री के लिए रेड कारपेट बिठा रहे हैं, महाराष्ट्र सरकार इंडस्ट्री के लिए इंडस्ट्री में रेड टेप लगा रही है। इसको आप किस तरीके से देखते हैं?
अजीत दादा पवार जी की जो बौखलाहट है वो सबको देखने के लिए मिली, मगर उस बौखलाहट में वो सच्चाई भी वो बोल गए कि महाराष्ट्र से उद्योग बाहर जा रहे हैं। महाराष्ट्र में लॉ एंड ऑर्डर की स्थिति बहुत कमजोर है, महाराष्ट्र का जो गवर्नमेंट है वो बहुत ही करप्ट है और कोई सुविधा महाराष्ट्र में आने वाले समय में ये सरकार के माध्यम से नहीं मिलने वाली। इन सब से उद्योग बड़ी पैमाने पे बाहर जा रहे हैं। तो ये लाल फीती नहीं तो ये रेड क्रॉस लगाकर जो खतरा निशानी है उस प्रकार से सरकार काम कर रही है।
कल वर्डिक्ट के बाद मुख्यमंत्री ने ये कहा कि आतंकवाद न कभी भगवा था, न कभी है और न कभी रहेगा।
चला उठो।
मुख्यमंत्री के इस टिप्पणी को किस तरीके से देखते हैं?
देखो, आतंकवाद का कोई रंग नहीं होता, आतंकवाद बस केवल आतंकवाद होता है और आतंकवाद हर किस तरीके से सामने आता है। और हमारे भारत में सबसे पहला आतंकी हमला जो है वो महात्मा गांधी जी की जो हत्या हुई थी उसमें सबसे पहला हमला था और तब से लेके तो पहलगाम के हमले तक के सारे दहशतवादी हमलों की हम कड़ी निंदा करते हैं। तिरंगे की आन बान शान कायम रखना ये हमारा धर्म है, मगर इस प्रकार से जो बातें करते हैं उन लोगों ने पहले समझना चाहिए कि कांग्रेस की तरफ जब वो आप उंगली उठाते हैं तो हमारे तीन जो नेता हैं, महात्मा गांधी, इंदिरा गांधी और राजीव गांधी, ये दहशतवादी के हमले में ही वो शहादत उनकी हुई है। तो इसलिए इन्होंने जो एक भारत में का जो पूरा जो मामला जो उन्होंने जो बिगाड़ के रखा है, इन सब पे उनको शर्म आना चाहिए। और दहशतवाद जैसे एक विषय पर भी वो जो राजनीति करते हैं वो बहुत ही संगीन स्वरूप का अपराध है।
महाराष्ट्र में हुए विधानसभा चुनाव और बिहार में होने वाले चुनाव के संदर्भ में राहुल गांधी ये कहते हैं कि इलेक्शन कमीशन जो है वो वोटों की चोरी करता है, बी जे पी के लिए वोटों की चोरी करता है। मुझे इसका संदेह पहले लोकसभा चुनाव के दौरान हुआ, एम पी चुनाव के दौरान हुआ, महाराष्ट्र चुनाव के दौरान आभास हुआ और अब जिस तरीके से बिहार में चीजें चल रही हैं उसको लेकर आप कितना समर्थन रखते हैं? वो कह रहे हैं कि बी जे पी के लिए वोटों की चोरी हो रही है।
नहीं नहीं, एस I R जो है वो भी एक मजाक है और महाराष्ट्र में तो खुले खुले जो है वोटों की चोरी करके ये अनैतिक और संवैधानिक सरकार सत्ता पे बैठी हुई है।
और वोटर लिस्ट में नाम का बढ़ना, एक एक बिल्डिंग में सात सात हजार लोगों ने वोट करना, ये सब जो है वो बिल्कुल क्लियर है। जिस प्रकार से सभागृह में जो कोकाटे जो है वो रमी खेल रहे थे, जिस प्रकार से डांस बार मंत्री का चल रहा था, ये जितना सफेद है उतना ही चुनाव आयोग जो है धांधली करता है उतनी सच बात है।
अब पुणे के दौंड इलाके में दो समुदाय के बीच में झड़प का मामला सामने आया है। ये प्राथमिक तौर पे जानकारी मिल रही है कि व्हाट्सएप स्टेटस से जो है इस पूरे मामले की शुरुआत हुई, क्या कहेंगे?
लॉ एंड ऑर्डर की हालत महाराष्ट्र में महाराष्ट्र में बहुत खराब है। जो कोई पुलिस नाम की कोई चीज नहीं है। पुलिस केवल नंबर दो के धंधे चलाने में जो वो व्यस्त है और ऐसे स्थिति में लॉ एंड ऑर्डर और पुलिस कोई काम नहीं कर रही, इसलिए प्रकार, ऐसी प्रकार की घटना आए दिन घटना हो रही है।
सर, एक अंतिम सवाल, राहुल गांधी का बीते दिनों एक ट्वीट था आ, कि Indian economy is totally dead, what President Trump is saying is he is right, Indian economy is totally dead. हम जब आ, पूरे विश्व में चौथी अर्थव्यवस्था है सबसे बड़ी, तब राहुल गांधी का इस प्रकार से बयान दिया जाना कितना सही है?
राहुल गांधी जी ने जो ट्रम्प ने जो बयान दिया था उस बयान पे उन्होंने टिप्पणी दी है और ट्रम्प ने यदि कुछ बयान दिया है तो देश ने उसका खंडन किया क्या? मोदी उस पर चुप क्यों है? फाइनेंस मिनिस्टर उस पर चुप्पी साधे क्यों है? तो ये मूलतः जो सवाल है, ये ट्रम्प ने ऐसा क्यों पूछा, ये पूछने की आवश्यकता है, मगर मोदी जी में वो हिम्मत नहीं है। रही दूसरी बात, तो के तो आपने चार नंबर पे अपनी इकोनॉमी जो बताई है, तो ये के, के डेवलपमेंट है। अमीर आदमी और अमीर बनते जा रहा है और गरीब आदमी और गरीब बनते जा रहा है। इसमें राहुल जी ये खुद जो है इकोनॉमिक्स में उनका एमफिल है, वो अर्थशास्त्र जो है डेवलपमेंट का अर्थशास्त्र डेवलपमेंट वो पढ़े हुए है। बड़े यूनिवर्सिटी में जो विश्व की जो सबसे अच्छी यूनिवर्सिटी उसमें वो पढ़े हैं। तो उनका जो स्टेटमेंट है वो हल्के में लेने की कोई जरूरत नहीं। वो हर बार जो कहते हैं वो आने वाले समय में सच होता हुआ हमने लंबे समय से देखा है।
ठीक।
Thank you, thank you, thank you.
Thank you. Visual लेने तो ऊपर जाओ.
हाँ, ये बेंच की विजुअल ले लो ना जरा.
मीटिंग.